कलर बघा, सोडे बघा, वाव बघा, ही पिवली वाव, ही काली वाव, हे सोडे, ती पानकवली.
सोडे कसे?
दाखवा ना एक एक आयटम.
सोडे?
सोडे हा 1400 रुपये किलो.
आणि ते का हे?
ते 500 रुपये.
500.
कावली, कावली, पानकावली.
द्या 100चे द्या.
दोघं वरती.
हा द्या.
दे 200 ग्राम दे. ही जितारी घागरी दाखवा.
सांगा तुम्ही भाव सांगा.
दाखव रे मिलिंद. पलटी करून दाखव जितारी. तो शार्क आहे हा.
जिताडी कशी?
800 रुपये किलो. तो मोठी गोल दाखव पलटी म्हणून जरा, त्यांची युट्यूब चॅनल मजा आहे ना पब्लिक. मार पलटी. हे बघा, हा मोठा गोल मासा 1200 रुपये किलो. iPhone company.
<laughs> चला धन्यवाद.
ही छोटी तो मोठी गोल दाखव पलटी म्हणून जरा, त्यांची युट्यूब चॅनल मजा आहे ना पब्लिकला बघायला. मार पलटी. हे बघा, हा मोठा गोल मासा 1200 रुपये किलो.
आज मी आली आहे सुकी मच्छीच्या बाजाराला आणि इथे फक्त सुकी मच्छीच नाही मिळत, तर इथे बऱ्याच वस्तू मिळतात. इथे या प्लास्टिकच्या टोपल्या ठेवल्या आहेत, या 140 रुपयाला एक टोपली मिळते. मडके आणि बरंच काही इथे तुम्हाला मिळून जाईल. चला तर मग मी आता तुम्हाला पुढील बाजार दाखवते. हा मार्केट कोन गावामध्ये सदानंद चौकामध्ये भरतो. तुम्हाला जर यायचं असेल तर तुम्ही कल्याण स्टेशनला उतरून इथे कोन गावामध्ये सदानंद चौकामध्ये येऊ शकता. इथे तुम्हाला सर्व प्रकारच्या मच्छ्या मिळतील. हा बाजार कोन गावामध्ये मंगळवारीच भरतो आणि सकाळी मच्छीवाले येतात, ते दुपारी 4 वाजता बंद करतात. त्यामुळे तुम्ही शक्य होईल तर सकाळीच जाण्याचा प्रयत्न करा, साधारण 11-12 वाजेपर्यंत. ऊनही कडक पडलेलं आहे, त्यामुळे इथे जास्त वेळही थांबू शकत नाही. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर येण्याचा प्रयत्न करा.
ती थोडी थोडी.
इथे तुम्हाला सर्व प्रकारच्या मच्छ्या मिळतील. अगदी तुम्ही मच्छीचा धंदा वगैरे करणार असाल तरी तुम्हाला इथून होलसेल भावात मच्छी मिळून जाईल.
आता इथे तुम्ही पाहू शकता, इथे जरा काळी पडलेली मच्छी आहे, ती अजिबात घ्यायची नाही. जी फ्रेश दिसेल तीच मच्छी घ्यायची. तुम्हाला तिचा भाव जरी कमी लावला असेल तरी ती मच्छी घ्यायची नाही. इथे जवळा सुकट जरा काळी पडलेली आहे. सुकट अगदी सफेद आणि गुलाबी रंगाची दिसत असेल तरच ती सुकट घ्यायची, तीच चांगली असते. आणि जी जुनी सुकट असते ती पूर्ण थोडी काळी पडलेली असते. त्यामुळे तुम्ही अशा प्रकारची मच्छी अजिबात घेऊ नका जी थोडी काळी पडलेली आहे, कारण ती जुनी असते, राहिलेली असते. जी मच्छी फ्रेश असते ती लाईट रंगाची असते, त्यामुळे तीच तुम्ही घ्या. सर्व मच्छी बघून झाल्यावर मी या ताईंकडून बोंबील घेतले. हे बोंबील 500 रुपये किलोने त्यांनी लावले होते, पण मी त्यांना थोडी रिक्वेस्ट केल्यामुळे त्यांनी मला 450 रुपये किलोने दिले आहेत.
कसे आहेत बोंबील?
तुम्ही जर एकदम 2 ते 3 किलो वगैरे कोणतीही मच्छी घेतली तर तुम्हाला भाव नक्कीच कमी होऊन जाईल.
450ला ना? नाही, 450ला देत आहे ना? 1 किलो करा.
कोणत्याही मच्छीचा भाव नक्कीच ते लोकं तुम्हाला कमी करतील.
बारीक जवळा नाहीये, त्याच्यापेक्षा बारीक. सुकट पण 1 किलो द्या. सुकट कशी? कमी होईल का काय? हा.
बोंबील घेऊन झाल्यावर मी आली आहे या मावशींकडे जवळा घ्यायला. तर जवळा तुम्हाला मिळेल 200 रुपये किलोने. तर मी जवळासुद्धा अर्धा किलोच घेतलेला आहे. आणि तुम्ही तो जवळा किंवा कोणतीही मच्छी घेतली तरी तुम्हाला नक्कीच ते पैसे कमी करतील.
होतील का काय? अर्धा किलोच पाहिजे. अर्धा किलो द्या.
हे जवळ्याचे 2 प्रकार असतात.
होतील का काय?
हा आहे बारीक जवळा आणि मी आधी घेतला आहे तो जाड जवळा आहे.
अर्धा किलोच पाहिजे.
म्हणून मी दोन्ही प्रकारचे जवळे अर्धा अर्धा किलो घेतले आहेत.
अर्धा किलो द्या.
जाड जवळा तुम्ही चटणीसाठी वापरू शकता, तर बारीक जवळा तुम्ही सुका बनवू शकता. म्हणून मी 2 प्रकारचे जवळे घेतले आहेत. इथे तुम्हाला अशा प्रकारच्या मोठ्या पिशव्यासुद्धा मिळतील.
मावशी, पिशवी कशी?
जर तुम्ही पिशवी आणायला विसरलाच असाल तर तुम्ही इथूनच पिशवीसुद्धा घेऊ शकता.
थैला कसा हा?
इथे मोठ्या पिशव्या 50 रुपये तर छोट्या आकाराच्या पिशव्या 30 रुपयाला मिळतात.
हा मोठा का?
तर मी इथे पिशवी आणायला विसरल्यामुळे मावशींकडून 30 रुपयाची पिशवी घेतली आहे.
30चा द्या, 30चा.
इथे तुम्हाला भाकरी भाजण्याची खापरीसुद्धा मिळेल. इथे आहेत नदीचे मासे. हे आहेत 450 रुपये एक डब्बा, त्याला पायली म्हणतात. हे मासे चुलीवर वाळवले जातात, त्यामुळे याची चवही खूप छान असते.
हा काय?
इथे वाकट्या आहेत.
बाकड्या कशा?
वाकट्यासुद्धा अगदी पांढऱ्या शुभ्र दिसतील त्याच वाकट्या घ्यायच्या. इथे वाकट्या 600 रुपये किलो आहेत.
100च्या मिळतील का? 100च्या भेटतील?
व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.
हे काय पाकट ना? कसा
देऊ का 100ची?
द्या.
ते 100चे.
नको, थांबा पहिले.
आता तुम्ही युट्यूबला काढायला आला तर त्याच्यामध्ये घ्या ना, तुम्हाला देतो ना मी.
काय त्या त्या वाकट्या वाईट आहेत, या कशा आहेत बघा.
100 जाऊ दे. या सुट्ट्या भारी आहे, त्याच्यापेक्षा भारी आहे. या संपल्या लवकर
त्या सुकवू आम्ही घरी जाऊन.
देऊ का नको?
आ किती 100च्या?
200 ग्राम.
200 ग्रॅम.
आता आपण सुकी मच्छीचा बाजार तर पाहिला आहे, त्याच्याच पुढे गेलो तर तुम्हाला सर्व मसाल्याचे पदार्थ इथे मिळतील.
मग अजून तुमची
मसाले वेगवेगळ्या प्रकारचे, खोबरे मिळेल आणि लसूण, कांदे अशा बऱ्याच प्रकारच्या वस्तू इथे ठेवलेल्या आहेत. जर तुम्हाला मसाला बनवायचा असेल तर तुम्ही इथून सर्व साहित्य घेऊन जाऊ शकता. हळद आहे, खोबरे आहे, सर्वच प्रकारचे मसाले इथे ठेवलेले आहेत.
इकडे पण मारा ना कॅमेरा, इकडे काय काय आहे बघा.
त्या काकांकडे सर्व गावठी कडधान्य वगैरे मिळतील. कुरडया सुद्धा त्यांनी विकायला आणलेल्या आहेत. इथे तुम्हाला काळे मूग, लाल चणे, वाल अशा प्रकारच्या सर्वच वस्तू आहेत यांच्याकडे.
कुरड्या कशा या? 60 रुपये पाव.
मसाल्याचे पदार्थ सुद्धा एका ठिकाणी नसून अशा बऱ्याच ठिकाणी मिळत आहेत. पुढे सगळीकडे मसाल्याचेच पदार्थ तुम्हाला मिळतील, त्यामुळे तुम्हाला जिथे आवडेल तिथे तुम्ही घेऊ शकता.
तर चला. हम्म?
इथे तुम्ही पाहू शकता, इथे कोयते, विळे आणि या अशा प्रकारच्या चुली ठेवलेल्या आहेत. या पत्र्याच्या चुली आहेत. कढई, लोखंडाच्या वस्तू अशा बरेच सगळी भांडी इथे ठेवलेली आहेत. ही सुद्धा तुम्हाला कमी किमतीत मिळून जातील. धान्य, डाळी, तांदूळ मोजण्यासाठी इथे छोटी छोटी मापटी ठेवलेली आहेत. मोठ्यापासून लहान मापटी इथे तुम्हाला बघायला मिळतील. पोलपाट लाटणं, कोयते, विळे, सुऱ्या अशा प्रकारच्या विविध वस्तू तुम्हाला इथे बघायला मिळतील. म्हणजे तुम्ही एकाच मार्केटमधून अनेक वस्तू घेऊन जाऊ शकता. तुम्हाला गावठी कोंबडे सुद्धा मिळतील. इथे 600 रुपयाला एक कोंबडा आणि 1000 रुपयाला दोन कोंबड्या मिळतात.
कसे गावठी कोंबडे?
कोंबड्या 1000 रुपये जोडी आहे, कोंबड्या 600 रुपये जोडी आहे.
पाण्याची बाटली द्या.
कमी होतील पाहिजे नसते.
त्या पटकन.
हे आम्ही आहे.
आजची आपली व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.